नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी वटपौर्णिमा आहे आणि या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त दिलेला आहे. आपण या वेळेमध्ये चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करू नये आणि ती वेळ म्हणजे राहू काळ. तर राहू काळ कधी आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचा टायमिंग सांगितलेला आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे याविषयीची देखील माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याचे मानले जाते. वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे सांगितले जाते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तोच पती सात जन्म मिळावा यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा एकवीस जून शुक्रवारी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून सुरू होणार असून तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. या वेळेमध्ये जर का तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही दुपारी बारा वाजून बारा वाजून तेवीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत पूजा करू शकतात. आता आपल्याला कोणत्या वेळेमध्ये पूजा करायची नाही तर बघा, जो राहू काळ असतो या राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. त्याचप्रमाणे या राहू काळामध्ये आपल्याला वडाच्या झाडाची चुकूनही पूजा करायची नाहीये आणि राहू काळ हा सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपासून ते बारा वाजेपर्यंत असणार आहे. म्हणजेच सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा अजिबात करायची नाहीये. यानंतरचा यमगंड काळ म्हणजे तीन वाजता चालू होईल आणि तो साडेचार वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपल्याला तीन ते साडेचार या वेळेत देखील पूजा करायची नाहीये. त्यानंतर तुम्ही सूर्यास्तापर्यंत कधीही पूजा करू शकतात. आता ज्यांना कामामुळे टायमिंग मिळत नसेल त्यांनी साडेचार वाजेनंतर सूर्यास्तापर्यंत वडाच्या झाडाची पूजा केली तरी चालणार आहे. शक्यतो वडाच्या झाडाची पूजा ही सकाळी केली जाते. बारा वाजेपर्यंत, बारा वाजेच्या आतपर्यंत ही पूजा केली जाते. तर आपण यमगंड काळ सोडून आणि राहू काळ सोडून आपल्याला बाकीच्या वेळेमध्ये वडाच्या झाडाची पूजा आवर्जून करायची आहे. सकाळी दिलेला शुभ मुहूर्त या वेळेमध्ये जर का तुम्हाला पूजा करणं शक्य असेल तर आपण आवर्जून या वेळेमध्ये पूजा करायची आहे. आणि हा सकाळचा वेळ पाच वाजेपासनं पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आपण या दिवशी चुकूनही राहू काळामध्ये आणि यमगंड काळामध्ये वडाच्या झाडाची पूजा करू नये. वडाच्या झाडाची पूजा कशी करायची याविषयीचा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, प्रत्यक्ष कृतीसहित व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तो व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.